कारगिलमध्ये आम्ही फक्त युद्ध जिंकलं नव्हतं, तर आम्ही सत्य, संयम आणि सामर्थ्याचा अद्भुत परिचय दिला होता, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज शहीदांना नमन केलंय. कारगिल विजय दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कारगिल येथूनच आज देशवासियांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पाकिस्तानवर सडकून टीका केली. पाकिस्तानचे मनसुबे कधीच पूर्ण होऊ देणार नाही, असा इशारा त्यांनी दहशतवाद्यांनाही दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, राष्ट्राच्या सुरक्षेसाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्यांची नावे कायम अमर राहतात. हा देश आमच्या लष्करांच्या पराक्रमी महानायकांचा सदा सर्वदा ऋणी राहील. हा देश त्यांच्याप्रती कृतज्ञ आहे. माझं सौभाग्य आहे की कारगिल युद्धाच्या वेळी मी देशाचा सामान्य नागरिक म्हणून सामान्य नागरिकांमध्ये होतो. मला आठवतंय कशा पद्धतीने आमच्या लष्कराने एवढ्या उंचीवर एवढं कठीण युद्ध ऑपरेशन लढलं होतं. मी देशाला विजयी करणाऱ्या अशा सर्व शूरवीरांना आदरपूर्वक प्रणाम करतो. मी शहीदांना नमन करतो की ज्यांनी कारगिलमध्ये मातृभूमीच्या रक्षणासाठी आपलं सर्वोच्च बलिदान दिलंय. कारगिलमध्ये आम्ही फक्त युद्ध जिंकलं नव्हतं, तर आम्ही सत्य, संयम आणि सामर्थ्याचा अद्भुत परिचय दिला होता, असंही मोदींनी स्पष्ट केलंय. मोदींनी दहशतवाद्यांना थेट इशारा दिलाय. ते म्हणाले, भारत कायम शांततेसाठी प्रयत्न करतोय, तर उलट पाकिस्तानने वारंवार आपला खरा चेहरा दाखवला आहे. कारगिलमध्ये सत्याच्या समोर असत्य आणि आतंकाचा पराभव झाला. पाकिस्तानने जेवढी खोड काढली तेवढ्या वेळी त्यांना चारी मुंड्या चीत व्हावं लागलं. पाकिस्तानने कधीही आपल्या इतिहासातून धडा घेतला नाही. आज मी ज्या कारगिलमधून बोलतोय तिथे दहशतवाद्यांना माझा आवाज थेट ऐकू जात असेल. मी दहशतवाद्यांना सांगू इच्छितो की त्यांचे नापाक मनसुबे कधीही यशस्वी होणार नाही. कारगिल युद्धाच्या वेळी अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते. भारतीय सैनिकांनी टायगर हिलवर विजय मिळवला, मात्र तरीही पंतप्रधान वाजपेयी थांबायला तयार नव्हते. जोपर्यंत आम्ही प्रत्येक सीमेवरून या पाकिस्तानींना बाहेर काढत नाही तोपर्यंत युद्ध थांबणार नाही, असं त्यांनी ठणकावून सांगितलं होतं. भारतीय लष्कराने कारगिल युद्धातील सर्वात महत्त्वाचं शिखर असणारं टायगर हिल चार जुलैलाच ताब्यात घेतलं होतं. पण त्यानंतर वाजपेयींच्या म्हणण्यानुसार पाकिस्तानच्या सर्व घुसखोरांना बाहेर काढण्यासाठी सव्वीस जुलै ही तारीख उजाडली होती. त्यामुळे टायगर हिल चार जुलैलाच जिंकलं असेल तरीही कारगिल विजय दिवस हा सव्वीस जुलैला साजरा केला जातो. टोटोलिंग हे एन एच वन अल्फापासून अगदी जवळ म्हणजे अगदी तीन किलोमीटर अंतरावर आहे.
टायगर हिलच्या बाबतीतही असंच आहे. टायगर हिल हे एन एच वन अल्फापासून आठ ते दहा किलोमीटरवर आहे. टायगर हिलवरून एन एच वन अल्फा अगदी स्पष्टपणे दिसून येतं. ही दोन्ही ठिकाणे अशी आहेत ती ताब्यात असल्यावर त्या रस्त्यावर दुश्मन कोणतीही हालचाल करू शकत नाही. त्यामुळे भारतीय सैनिकांना ही महत्त्वाची ठिकाणे घुसखोरांकडून ताब्यात घ्यायची आहेत. त्यातील टायगर हिल हे दहशतवाद्यांकडून चार जुलैलाच ताब्यात घेतलं होतं. मात्र इतर ठिकाणांवर विजय मिळवायला भारतीय लष्कराला सव्वीस जुलैपर्यंत लढा द्यावा लागला होता.